ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, सात्विक सुख भाग दोन. ओव्या आहेत सातशे अठ्याहत्तर ते सातशे चौऱ्याऐंशी. ज्ञानदेव सात्विक सुख कसं असतं ते सांगत आहेत. आता चंदनाचे बुड सर्पी जैसे दुवाड, का निधानाचे तोंड विवसिया जेवी.
आता चंदनाच्या झाडाचे बूड जसे सर्पामुळे प्राप्त होण्यास अवघड झालेले असते अथवा ठेव्याचे तोंडावरील पिशाच्यामुळे तो ठेवा प्राप्त होणे कठीण झालेले असते.
अगा स्वर्गीचे गोमटे आडव याग संकटे, का बाळपण दासटे त्रास काळे.
अरे अर्जुना, स्वर्गातील चांगले भोग प्राप्त होण्याकरता यज्ञरूपी संकटाची अडचण असते.
हे असो दीपाची ये सिद्धी अवघड धू आधी, नातरी तो औषधी जिभेचा ठावो.
हे राहू दे, दिव्याच्या सिद्धीला आधी धुराची पीडा आहे अथवा औषध परिणामी हितकर असेल, परंतु ते सेवन करतेवेळी जिभेला त्रासदायक असते.
तया परी पांडवा जया सुखाचा रिगावा, विषम तेथ मेळावा यमदमांचा.
अर्जुना, ज्याप्रमाणे ज्या सुखाचा आरंभ यमदमांच्या समुदायामुळे कठीण असतो, जे प्राप्त होण्याच्या आधी यमदमाचा त्रास सोसावा लागतो.
देत सर्व स्नेहा मिठी, आगी ऐसे वैराग्य उठी, स्वर्ग संसारा काटी काढी तची.
ज्या सुखात आरंभी सर्व स्नेहाला नाहीसे करत अंगात असे वैराग्य उत्पन्न होते की ते स्वर्ग व संसाररूपी कुंपण काढून टाकतेच.
विवेक श्रवणे खरपुसे, जेथ व्रताचरणे कर्कशे, करिता जाती भोकसे बुद्ध्याधिकांचे.
ज्या ठिकाणी नित्यानित्य विवेकाच्या श्रवणाच्या अतित्रासाने व कठीण व्रतांचे आचरण केल्याने बुद्ध्याधिकांचे भोगसे जातात, म्हणजे लचकेच्या लचके तोडले जातात.
सुषुम्नेचे नी तोंडे, गिळिजे प्राणापानाचे लोंढे, बोहणीयेसीची एवढे भारी जेथ.
सुषुम्नेच्या तोंडाने प्राण व अपानांचे लोंढे गिळावे लागतात, ज्या सुखाकरता आरंभीच एवढे भारी कष्ट भोगावे लागतात.
सात्विक सुख हे अभ्यासाने प्राप्त होणारे व दुःखाचा नाश करणारे असते असं भगवंतांनी छत्तीसाव्या श्लोकाच्या उत्तरार्धात सांगितलं होतं. ज्ञानदेवाने त्यातील अभ्यास या शब्दाचे विविध दृष्टांतांनी स्पष्टीकरण केले.
आता ते पुढील श्लोकातील यतदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम या पदांचे स्पष्टीकरण करत आहेत. सात्विक सुख हे आधी विषासारखे पण परिणामी अमृततुल्य असते. ज्ञानदेव त्याचे दृष्टांताने स्पष्टीकरण करत आहेत. हे आत्मसुख प्राप्त करायचे आहे ते योग मार्गाने. योग मार्गाची सुरुवात यमदम याने करायची असते. त्याशिवाय वैराग्य निर्माण होत नाही. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य व अपरिग्रह म्हणजे यम. तर अंतर्बाह्य शुचिता, संतोष, तप, अभ्यास व परमेश पूजन म्हणजे नियम. इंद्रियांना वश करून घेण्यासाठी या यमनियमांची आवश्यकता असते. हा कठीणपणा आधी सहन करावा लागतो, तर मग पुढे समाधी सुखापर्यंतची मजल गाठता येणार आहे. ज्ञानदेव ही गोष्ट स्पष्ट करताना दृष्टांत देतात की चंदन सुवासिक असतं, पण ते त्याच्या खोडातून प्राप्त करून घेण्यासाठी आधी त्या खोडाला विळखा घालून बसलेल्या सापाला दूर करण्याचा त्रास सहन करावा लागतो. गुप्तधनाच्या साठ्यावर पिशाच्य बसलेले असते असे समजूत आहे. ज्ञानदेव सांगतात की गुप्तधन प्राप्त करायचे असेल तर आधी त्यावर असलेले पिशाच्य दूर करायला हवं, तर गुप्तधनाचा साठा हस्तगत होईल. स्वर्गामधील सुखाचे वेदांनी मोहक वर्णन केलेले आहे, पण ते यज्ञाने प्राप्त होणारे आहे. त्यासाठी यज्ञाची अवघड वाट चोखाळावी लागते. तारुण्यात शरीराला नानाविध भोग भोगण्याची शक्ती येते, पण आधी तारुण्य प्राप्त करण्यासाठी बालपणीची रोगराई सहन करावी लागते, त्यातून पार व्हावं लागतं, तर मग भोग सुख प्राप्त होईल. दिव्याचा प्रकाश अनुभवण्यासाठी प्रथम त्याचा काळा धूर सहन करावा लागतो. त्याप्रमाणे परिणामी हितकर असणारे सुख अनुभवण्यासाठी प्रथम यमनियमांचा जाच सहन करावा लागतो. पण ते सात्विक सुख प्राप्त करायचे असेल तर हा सुरुवातीचा त्रास सहन केलाच पाहिजे. असे ज्ञानदेवाने श्लोकातील यतदग्रे विषमिव या पदाचे स्पष्टीकरण केले आहे. पुढे भगवंत सांगतात की ते सात्विक सुख परिणामी अमृततुल्य आहे. ज्ञानदेव या सुखप्राप्तीसाठी घेतलेले कष्ट सुख मिळण्यात कसे परिणत होतात ते सांगताना म्हणतात, आधी यमनियमांचा त्रास सहन करावा लागत असला तरी त्यामुळे मनामध्ये वैराग्य निर्माण होतं. जोपर्यंत संसारासक्ती असते तोपर्यंत जीव स्वर्ग व संसाराच्या कुंपणात अडकलेला असतो. पण वैराग्य निर्माण होताच स्वर्ग व संसार याविषयीची संसारासक्ती नाहीशी होते. नित्यानित्य विवेक जागृत होतो. या कठोर व्रताच्या आचरणाने बुद्धीचे मालिन्य नष्ट होते, बुद्धी शुद्ध होते व ती स्वरूपात एकजीव होऊन राहते. त्यासाठी सुषुम्नेच्या मुखाने प्राणापानांचे लोंढे गिळण्याचे संकट आधी सहन करावं लागतं. आरंभी सहन करावे लागणारे दुःख किती पराकोटीचे असते ते स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव आणखी काही दृष्टांत देतात. तो भाग आपण उद्या पाहू.